नमस्कार, मी deepak kolsule, ABP माझाच्या special report आपल्या सगळ्यांचं स्वागत. दोन दिवसांपूर्वी kalyan dombivli महानगरपालिकेनं पंधरा ऑगस्टला मांस विक्री बंदीचा निर्णय जाहीर केला. या निर्णयावरून वादाचा एक नवा अंक सुरू झाला. कोणत्या दिवशी कुणी काय खावं यावरून आरोप झाले, याला राजकीय वळणही लागलं. मात्र हा वाद का निर्माण झाला, त्यावर महापालिकेच्या आयुक्तांनी काय स्पष्टीकरण दिलं आणि राज्यभरातल्या इतर महानगरपालिकांची या निर्णयावर नेमकी काय भूमिका आहे याचा आढावा घेणारा हा special report पाहूया.
maharashtra दिनाला, सव्वीस जानेवारीला किंवा पंधरा ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला तर उलट अवघडच आहे.
पंधरा ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेनं नाही, आयुक्तांना बिलकुलही नाही.
असा जर अधिकार कोण मोडीत काढत असेल तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
स्वातंत्र्यदिनी खाण्यापिण्याच्या स्वातंत्र्यावर गदा येत असल्याचा आरोप होतोय आणि त्याचं कारण आहे kalyan dombivli महापालिकेनं चार दिवसांपूर्वी घेतलेला निर्णय. पंधरा ऑगस्ट रोजी मांस विक्री बंद राहील असा आदेश निघाला आणि वाद पेटला.
जसं बघायला गेलं तर सर्वसाधारण माणूस हा मटण खातोच आणि त्याच्यावर जर बंधन आणायचं असेल तर चुकीचं आहे. कारण हा दे आपला maharashtra हा खाण्यापिण्यावालाचा देश आहे. म्हणजे मटण चिकन हे खाणार खाणार आहे आणि ते आवडीने खातात आणि त्याच्यावर बंधन आणायचं काही कारण नाही आहे. आणि असा काही कोणता नियम नाही आहे की बंद करायचा. तो गुजरातला आहे, आपल्या इकडे नाही आहे.
आज महानगरपालिकेने पंधरा ऑगस्टला जे दुकान बंद ठेवण्याचा हुकूम सोडला, हा हुकूम नाही, ही हुकूमशाही असे माझ्या मताने माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. आणि पंधरा ऑगस्टला आम्ही का म्हणून दुकान बंद ठेवावं, कारण पंधरा ऑगस्ट आज सुट्टीचा दिवस आहे, लोक स्वातंत्र्य ह्याच दिवशी झालेलं आहे आणि त्यामुळं जर लोक सण म्हणून जर सुट्टीचा दिवस सण कर साजरा करत असतील, मटण खात असतील, चिकन खात असतील, तर ते बंद ठेवण्यामध्ये काही तथ्य नाहीये असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे.
या मुद्द्याला राजकीय वळणही लागलं. विरोधकांसह सत्ताधाऱ्यांनीही खाण्यापिण्यावर बंदी अयोग्य असल्याचे ताशेरे ओढले.
आम्ही ह्याचा कडकडून विरोध करू. ह्याच्यात पंधरा ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेनं नाही, आयुक्तांना बिलकुलही नाही. लोकांनी काय करावं, काय नाही करावं, काय खावं, काय नाही करावं, काही नाही खावं हे त्यांना सांगण्याचा अधिकार नाही. आम्ही जाहीर आवाहन करतोय की ज्यांना नॉनव्हेज खायचं त्यांनी खावं.
आपला धर्म आहे, आपला धर्म आपण सांभाळलाच पाहिजे आणि दुसऱ्या धर्माचा सन्मान करायला पाहिजे. त्यामुळे केंद्र म्हणजे कल्याण डोंबिवलीवाल्यांनी हे अशा प्रकारचा निर्णय घेतला असेल तर मला वाटतं तो योग्य निर्णय असं मला वाटत नाही.
मुद्दा असेल तर एक वेळ त्या दिवसापुरती बंदी किंवा आणखीन काही काळापुरती बंदी घातली तर लोक एक्स एक्सेप्ट करतात, परंतु तुम्ही आता maharashtra दिनाला, सव्वीस जानेवारीला किंवा पंधरा ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला तर उलट अवघडच आहे.
पण आता यावर नाराजी उमटत असली तरी महापालिकेचा हा निर्णय आत्ताचा नाही. या निर्णयामागे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कायद्याचा आधार आहे. तत्कालीन प्रशासकीय आदेशानुसार दरवर्षी स्वातंत्र्य दिन आणि सव्वीस जानेवारीला कत्तलखाने आणि मांस विक्रीची दुकानं बंद ठेवण्यात येतात.
साधारणपणे मागील वीस पंचवीस वर्षापासून दर पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला कत्तलखाने आणि त्यात होणारी जी मोठ्या पशूंची जी कत्तल आहे ती या दिवशी बंद ठेवण्यात येते. त्याविषयीचं हे सर्क्युलर आहे. तर या सर्क्युलरप्रमाणे हे नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आमच्या उप उपायुक्तांनी हे सर्क्युलर जाहीर केलेलं आहे आणि त्याप्रमाणे हे कत्तलखाने बंद ठेवणे व मांस विक्री बंद ठेवण्याचा हा निर्णय आहे, जो की बऱ्याच वर्षापासून हा महापालिका राबवत आहे.
केवळ कल्याणच नाही तर nagpurातही दरवर्षीप्रमाणे पंधरा ऑगस्टला मांस विक्री आणि कत्तलखाने बंद राहणार आहेत. तर दुसरीकडे chhatrapati sambhajinagar महापालिकेनं janmashtami आणि जैन धर्मीयांचं paryushan parva सुरू होत असल्यानं पंधरा ऑगस्टला मांस विक्री बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय.
कित्येक वर्षापासून या दोन्ही महत्त्वाची दिवस जे सर्व मांस विक्रेते सर्व कत्तलखाने बंद ठेवत असतात. याही वर्षी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस जो श्रीकृष्ण जयंतीचा दिवस आहे, तसेच वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस paryushan पर्वारंभ ते सुरुवात होणार आहे. त्या दोन्ही दिवस बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तेव्हा कुठे शासन आदेश तर कुठे janmashtami आणि paryushan पर्वामुळे पंधरा ऑगस्टच्या दिवशी मांस विक्री बंदीचा निर्णय राज्यातल्या महापालिकांनी घेतला. पण दरवर्षी हा निर्णय घेतला जात असेल तर आत्ताच त्याला वादाचं वळण का लागलं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. nagpurहून तुषार कोहळे आणि छत्रपती संभाजीनगरहून कृष्णा केंडेसह सुरेश काटे, abp majha, कल्याण.